सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की भरती लेट पडत आहे, भरती पडतच नाहीयेत किंवा मुलांचं वय निघून चाललेले आहेत, एजबार होत आहेत, बेरोजगारी वाढत आहे. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या समोर आहेत आणि हे समोर असताना सुद्धा ह्याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं सरकार असेल, पाठीमागं असेल किंवा आता असेल, कोणतेही असेल, मुलांच्या बाजूनं मुलांच्या हिताचं कोणताही निर्णय होत नाहीत. त्यामुळे आजची जी बातमी आहे किंवा आजचा जो कंटेंट असणार आहे तो महत्त्वाचा म्हणजे सर वयवाढीचा विषय काय, वयवाढ होणार आहे की नाही, कोणत्या विभागामध्ये होणार आहे, कोणत्या नाही होणार, झाले तर सरसकट होईल का किंवा कशा पद्धतीने होणार आहे. जर MPSC मध्ये झाली तर पोलीस भरतीमध्ये होणार का, पोलीस भरतीमध्ये झाली तर वनरक्षकला होणार का, किंवा कशा पद्धतीने प्रोसेस होणार आहे, याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण की आजच एक महत्त्वाची अपडेट जी MPSC कडून विद्यार्थ्याकडून जे काही झालेले हाल आहेत ते विद्यार्थ्यांनी मांडलेले आहेत आणि त्याच्यातून एक बातमी आलेली आहे आणि ती बातमीचं विश्लेषण तुमच्यापर्यंत करून त्यानंतर पोलीस भरतीसाठी कशा पद्धतीने प्रॉब्लेम येऊ शकतात नवीन पोलीस भरतीसाठी. आता सुगीचे दिवस आहेत पोलीस भरतीसाठी, कारण की आचारसंहिता संपली, निवडणुका संपल्या, निकाल लागले, मुख्यमंत्री ठरले, सगळं ठरले, मग भरती का पडत नाही हा एक विषय. पण याच्यामध्ये काही अडचणी आहेत, त्या सगळ्या अडचणी आपल्याला आता बघायच्या आहेत. पहिला आपण काय करूयात की बातमी काय ते बघूयात आणि तदनंतर पोलीस भरतीचं कसं होईल, वन विभागाचं कसं होईल आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील जे काही विविध डिपार्टमेंट आहेत त्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये कशा पद्धतीने निर्णय येणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं तिन्ही ग्रुप आहेत, जिथं दोन टेलिग्रामचे ग्रुप आहे, एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा आणि त्याच पद्धतीने व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा जॉईन करा. ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे, जिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन GR असेल, परिपत्रक असतील किंवा याची इतर जी इन्फॉर्मेशन असेल टेक्स्ट स्वरूपात, ती सगळी तिथं तुम्हाला डे बाय डे दिली जाते अगदी मोफत. त्यामुळं हे तिन्ही चॅनल लवकर लवकर जॉईन करून घ्यायचे आहे. तर पहिला आपण बघूयात की काय बातमी आली, नेमकी काय बातमी आली आणि त्याच्यावरती काय दिलेलं आहे आणि कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची मानसिक हानी होत आहे हे आपल्याला बघायचं आहे. बघा काय बातमी आहे, वयाबरोबर सहनशीलतेचीही मर्यादा ओलांडलेली आहे. विद्यार्थी संतप्त आहेत, मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतरही MPSC प्रशासनाकडून निर्णय नाही आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. MPSC मध्ये असू दे, सरळ सेवामध्ये असू दे किंवा पोलीस भरतीमध्ये असू दे किंवा वन विभागामध्ये असू दे, जे काही त्यांनी पाठीमागं ग्वाही दिलेली होती, ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड असेल, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे ते पण बोललेले होते, त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस त्यावेळी गृहराज्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा पोलीस भरतीबद्दल बोललेलं होतं. लक्षात ठेवायचं की आम्ही सरसकट सगळ्यांना वय वाढ देणार आहोत, फक्त हा गुंता कुठं अडकलाय, का अडकलाय, कशा पद्धतीने पुढचे निर्णय होतील आणि ह्याचा डिसएडव्हान्टेज काय हे पण आपल्याला आता बघायचं. परवा त्यांनी जरी सांगितलं असेल की 1.5 लाख मेगा भरती जी असेल किंवा 1.5 लाख भरती जी आहे ते येणाऱ्या 100 दिवसामध्ये त्याचं नियोजन करा. राज्याचे जे काही विविध डिपार्टमेंटचे सचिव आहेत त्यांना बोलवून घेऊन त्यांची मीटिंग करून त्यांना आदेश दिलेले होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. तर मग गुंता कुठं अडकलाय? तर एखादी जर ॲड पाडायची असेल एखाद्या विभागामध्ये तर लक्षात घ्या, त्याची चारी बाजून चौकशी व्हायला पाहिजे. मग त्याची एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल ते कशा पद्धतीने पाहिजे, त्याच पद्धतीनं वयोमर्यादेचा विषय जो अडकलाय तिथं जर तो सॉल्व्ह नाही झाला तर कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये भरती पडू शकत नाही. कारण परत मुलं मॅटमध्ये जाणार आणि परत मुलं स्टे आणणार आणि परत महाराष्ट्र आपला मागं पडणार, परत आपली जी बेरोजगारी आहे त्याच्या संख्येमध्ये 100% वाढ होणार. मग एक भरती पूर्ण वेळाला 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष आणि याचाच फायदा सत्ताधारी पक्षाला किंवा सत्ताधारी सरकार जे असेल त्यांना होत असतो. कारण एवढं पेमेंट सगळं द्यावं लागत नाही. 2, 3, 4 वर्ष, 5 वर्ष गेली की पुढचं सरकार येते, झालं मग. सो अशा पद्धतीनं तुम्ही लागला काय आणि नाही लागला काय त्यांना काही फायदा नाही आहे. सो अशा पद्धतीचे सरकार जर असतील तर विचार करा ह्या महाराष्ट्राचं काय होईल. सो जे वयाबरोबरही सहनशीलतेची मर्यादा संपलेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे विद्यार्थी संतप्त आहेत ते कुणावरती, तर मुख्यमंत्र्याचे वरती असतील, MPSC वरती असतील, प्रशासनावरती असतील, साहजिकच आहे, कारण की त्यांच्या हक्काची नोकरी त्यांना मिळत नाही. ह्याच्यामध्ये जी लहान वयाची पोरं आहेत, मुले आहेत, ज्यांची 1, 2, 4, 5 संधी असतात त्या सुद्धा निघून चालल्यात, त्यांचं सुद्धा वय निघून चाललंय. त्यामुळे हा खूप मोठा तोटा ज्यांचं वय वाढले त्यांना सुद्धा आणि ज्यांचं वय लहान आहे त्यांना सुद्धा होत आहे, लक्षात ठेवा. मग ती MPSC मध्ये असू दे, पोलीस भरतीमध्ये असू दे किंवा वनरक्षकमध्ये असू दे किंवा वन विभागामध्ये किंवा महाराष्ट्र शासनातील इतर डिपार्टमेंटमध्ये असेल. सो बघा याच्यामध्ये काय दिलंय, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 तसेच महाराष्ट्र अराजपत्रित गट ब गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 साठी वयोमर्यादा ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना आणखी एक संधी देण्याच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक दर्शवली होती. म्हणजे अगोदर जे की त्यांनी पॉझिटिव्हिटी दर्शवलेली होती. अद्याप या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. परिणामी परीक्षेसाठी वयोमर्यादा वाढवून मिळण्याच्या आशेवर असणाऱ्या जवळपास 55 ते 60 हजार विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगती तलवार लागलेली आहे त्याच्यावरती. हे झालं फक्त MPSCचं. सेम अशा पद्धतीनं लाखो विद्यार्थी पोलीस भरती करतात आणि सेम याच पद्धतीने लाखो विद्यार्थी वन विभागामध्ये सुद्धा आहेत आणि सेम ह्याच्याच पद्धतीनं लाखो विद्यार्थी जे आहेत, मुलं मुली, ती सुद्धा इतर डिपार्टमेंटमध्ये, इतर विभागामध्ये भरतीची तयारी करत असतात. याचा डिसएडव्हान्टेज ह्या सगळ्यांनाच आहे. त्यांनी जर म्हटलं असेल तर त्यांना कदाचित आठवण करून द्यावी लागेल की तुम्ही अगोदर असं बोलला होता आणि हा गुंता पहिला सोडवा, जेणेकरून एक भरती परत पुढे जाणार नाही. समजलं काय म्हणतोय? पुढे म्हणजे मॅटमध्ये असेल किंवा हायकोर्टमध्ये असेल, इथं अडकले की अडकलेच. परवा DV होते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, 2 दिवसात लगेच परत परिपत्रक काढले आणि सगळे आदेश, सगळे जे सगळे परिपत्रक कॅन्सल करून टाकले, DV cancel केला, सगळा विषय कॅन्सल करून टाकला आरोग्य विभागामध्ये. सो अशा पद्धतीने मुलांचं डे बाय डे नुकसान होत आहे एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे काही अतिशय महत्त्वाचा विषय आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे की काय स्थिती आहे बघा. महाराष्ट्र आज अराजपत्रित गट ब व गट क संयुक्त पूर्व परीक्षेची जाहिरात फेब्रुवारी 2024 मध्ये प्रसिद्ध होणार होती, परंतु विविध कारणांमुळे जाहिरात ऑक्टोबर 2024 मध्ये प्रसिद्ध करण्यात आली. म्हणजे जवळजवळ 7 ते 8 महिने, 9 महिने लेट. मग पोरांचं वय निघून जाणार असणं साहजिकच, कारण की दुसरी ॲड जर येत आली तरी सुद्धा तुमची पहिल्याची ॲड निघत नाही, म्हणजे काय विचार करायचा याच्यामध्ये, साहजिकच आहे. त्यामुळं याच्यामध्ये वय निघून जाणार आहे. परंतु विविध कारणांमुळे जाहिरात ऑक्टोबर 2024 मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं जाहिरात प्रसिद्ध करण्यास प्रशासनाने 9 महिने जे काय आहे ते उशीर केलेला आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीनुसार विद्यार्थ्यांची वयोमर्यादा जी आहे अट अनिवार्य आहे. यामुळे पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याची वयोमर्यादा ओलांडलेली आहे. केवळ प्रशासनाच्या दिरंगाईमुळे या विद्यार्थ्याचे स्वप्न अपूर्ण राहणार आहे असं त्यांचं मत आहे. अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी असतील त्या MPSC कडे विद्यार्थ्यांनी ज्या मांडलेल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की MPSC मध्ये जर ही गोष्ट असेल तर आपण मूळ मुद्द्यावरती येऊयात. MPSC मध्ये जर ही गोष्ट असेल तिथं सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस गृहराज्यमंत्री होते, त्यामुळं PSIचा विषय असेल किंवा MPSCचा विषय असेल तर त्यांनी सुद्धा तिथं सुद्धा आश्वासन दिली होती आपल्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये वर्ग 3च्या पदासाठी जे काही कॉन्स्टेबल, त्याच पद्धतीने चालक असेल, त्याच पद्धतीने कारागृह असेल, त्याच पद्धतीने बॅट्समन असेल, या घटकासाठी सुद्धा त्यांनी आपली जी संधी आहे ती संधी आपण पुढच्या वेळी देतो म्हणून सांगितलं होतं. कारण ज्यावेळी पोलीस भरती चालू झाली त्यावेळी मुलांनी पुण्यामध्ये जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की यावेळी आम्हाला संधी देता येणार नाही, आम्ही पुढच्या भरतीला जे आचारसंहितेच्या अगोदर आम्ही 9000 पोलीस भरती पाडणार आहोत त्या पोलीस भरतीला आम्ही या मुलांना संधी देणार आहे. आणि भरती सुद्धा पाडली नाही आणि संधी सुद्धा दिली नाही आणि ते शेवटी तोच माणूस निवडून आलेला आहे. सो अशा पद्धतीनं ही एक घटना, त्याच पद्धतीनं वनरक्षक असेल किंवा वन विभाग किंवा इतर घटकांमध्ये. आता मूळ मुद्दा अशा पद्धतीनं आहे की सर मग पुढची प्रोसेस कशा पद्धतीने होणार, तर हा जोपर्यंत गुंता सुटत नाही. आता MPSCने जर निर्णय घेतला 2 वर्ष जायचे आहेत, 3 वर्ष जायचे आहेत, किंवा फॉर एक्झाम्पल सेंट्रल डिफेन्सचे जे एक्झाम असतात बघा, तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर त्यावेळी तुम्हाला समजून येईल की या वयापासून ते या वयापर्यंतची मुलं मुली फॉर्म भरू शकतात. म्हणजे 8/2/1999 पासून ते पुढं काय असेल ते एवढ्या एवढ्या वयाचीच मुलं फक्त फॉर्म भरू शकतात. अशा पद्धतीने कदाचित GR येईल. 2च फक्त मिटिंग झालेल्या आहेत, अजून सुद्धा गुंता सुटलेला नाहीये की कुठल्या मुलांना न्याय द्यायचा. बघायला गेलं 88 असेल, 89 असेल, 90 असेल, 91 असेल, प्रत्येक एजमध्ये ग्रुप पडलेले आहेत, विविध ग्रुप पडलेले आहेत. मग त्यांना जर न्याय दिला नाही तर ते परत म्हणतात आम्ही मॅटमध्ये जाणार, आम्ही पुढे जाणार, कारण आमची एवढी वर्ष वाया गेल्यात, आम्हाला एवढं वर्ष न्याय द्या. अशा पद्धतीनं जेवढं हे प्रकरण न्यायालयात जाईल किंवा कोर्टामध्ये जाईल किंवा पुढं मॅटमध्ये जाईल किंवा कुठेही जाईल, तिथे गेल्यानंतर मुलांचे डिसएडव्हान्टेज अशा पद्धतीने होणार की जी भरती लवकर लवकर पडणार होती त्या भरत्या पुढे पुढे जाणार. हे 100% पॉसिबिलिटी आहे, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी वयवाढीचा विषय सुरुवातीचा होता त्याचवेळी तुम्हाला बोललेलो होतो की कोणत्याही एका घटकामध्ये वयवाढ होणार नाहीये, झाली तर वयवाढ सगळ्याच विभागामध्ये होणार आहे. फक्त पोलीस भरतीला वयवाढ दिली म्हणजे झाला असा विषय होणार नाहीये. जर MPSC दिली तर पोलीस भरतीला पण द्यावी लागणार, पोलीस भरतीला दिली तर वन विभागाला पण द्यावी लागणार, वन विभागाला दिली तर आरोग्य विभागाला पण द्यावं लागणार, आणि आरोग्य विभाग म्हणजे फॉर एक्झाम्पल सगळे जे काही घटक आहेत महाराष्ट्र शासनातील जे विविध डिपार्टमेंट आहेत त्या विविध डिपार्टमेंटला वयवाढ ही द्यावीच लागेल, कारण की मुलांचं वय निघूनच गेलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात मराठा आरक्षण असेल, निवडणुका असतील, आचारसंहिता असेल आणि बाकी सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळं जे काही मुलांचं वय निघून गेलेलं आहे ते वय निघून गेलं असल्यामुळं मुलांना काय जे संधी असतील 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष काय असेल तर आता काय निर्णय घ्यायचा तो सरकारवर डिपेंडिंग आहे. पण या निर्णयाला जर जास्त काळ जर वेळ लागला तर मग मुलांचं नुकसान होणार. जसं मागाशी बोललो तुम्हाला की ज्यांचं वय लहान आहे त्यांच्या एक दोन संधी सुद्धा जात आहेत आणि ज्यांचं वय जास्त आहे त्यांना आतमध्ये येण्याची पॉसिबिलिटी कमी आहे. म्हणजे 89ला दिलं, 90ला दिलं तर 89च्या पोरांनी करायचं काय, किंवा 90च्या दिलं आणि 4-5 दिवसांनी कमी आहे मुलगा, एखादा 1 महिन्यानं कमी आहे, त्या पोरांनी करायचं काय. सो अशा पद्धतीनं हा गुंता मोठ्या प्रमाणात अडकून बसलेला आहे. सो याच्यावरती काय निर्णय घेणार आता देवेंद्र फडणवीस ठरवतील. पण त्यांनी जे वाक्य बोललेलं आहे की 1,50,000 भरती करा म्हणून, पण पाठीमागचे त्यांनी जे मगाशी बोललो चारी बाजूने विचार करायला पाहिजे त्या गोष्टींवरती त्यांनी विचार केलेला नाही आहे. फक्त बोललं म्हणजे झाला असा विषय येत नाही. आता बोलून 5-6 दिवस निघून गेलेले आहेत, कोणत्याही पद्धतीनं एक सुद्धा नवीन ऍड नाही किंवा काही नाही आहे. आचारसंहितेच्या अगोदर <clears throat> जे काही 1 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजता रिक्त जागेचा अहवाल जे काही प्रत्येक जिल्ह्यावाईज सिनियरला आदेश दिलेले होते, अति तात्काळ सूचना पण दिलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही विविध घटक आहेत जसे की कॉन्स्टेबल आहे, चालक आहे, त्याच पद्धतीने SRPF असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, या विविध डिपार्टमेंटमध्ये किंवा विविध विभागामध्ये जे काही संभाव्य जागा, रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा ज्या 31 डिसेंबर 2024 पर्यंतच्या असणार आहेत त्या सगळ्याचा रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. म्हणजे एक टप्पा एक पाऊल पुढे गेलेला आहे आणि रिक्त जागेचा अहवाल सुद्धा तयार असणार आहे. भले त्रुटी जरी आढळली असेल तरी ती करेक्शन करायला 7-10 दिवस जाऊ शकतात. पण झालं किती दिवस आता आचारसंहिता, निवडणूक 1.5-2 महिने यातच गेलेले आहेत. सो अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं काही झालेलं नाहीये. समजलं काय म्हणतोय? सो ज्या काही घटना आहेत तर त्या पद्धतीनं अजून सुद्धा विविध डिपार्टमेंटमध्ये जिथे जिथे रिक्त जागेचा अहवाल होता 34 विभागांचा, त्या 34 विभागांच्या जरी जाहिरात पडल्या तरी सुद्धा खूप मोठी भरती होऊ शकते, खूप म्हणजे खूप मोठी भरती. आणि त्यातल्या त्यात मग ह्या एकनाथ शिंदे यांनी बोललेल्या 25,000 महिलांची पोलीस भरती, तर त्याचा पण काहीतरी विचार करायला पाहिजे. मी जसं अगोदर पण बोललेलो आहे की 25,000 फक्त महिलांची राहू दे, दोन्ही मिळून मुलांची आणि महिलांची मिळून 25,000 करू देत, बस झालं आमच्या पोरांना एक आयुष्याची भाकरी भेटेल, वर्दी भेटेल कायमस्वरूपी, जे त्यांचं स्वप्न आहे, जे गेले 2, 4, 5, 6 वर्ष त्यांनी स्ट्रगल करतायत, त्यांच्या हक्काची नोकरी त्यांना भेटते, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांच्या मनामध्ये ज्या शंका होत्या की सर वयवाढीचा विषय काय होणार, MPSC ला दिली म्हणजे पोलीस भरतीला देणार का नाही, पोलीस भरतीला दिली म्हणजे वन विभागाला देणार का नाही, किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी लक्षात ठेवा की एका कोणत्याही घटकाला दिल्या तर सर सकट सगळ्यांना द्यावे लागते, लक्षात ठेवा. कारण एक्झाम वयोमर्यादा 30 मुलं आहेत, 30 मुलं इकडे एक्झाम देणार, 30 मुलं तिकडे एक्झाम देणार, सगळ्या गोष्टी फेअर आहेत, तर समोरासमोर सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कोणावरती अन्याय न करता सरकार आता त्याच्यावरती निर्णय घेणार आणि काय निर्णय घेणार, कसा निर्णय घेणार आणि परत त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं शंका तयार झाल्या किंवा प्रॉब्लेम तयार झाले, परत मुलं एकत्र आली आणि पुढे गेली तर मग भरतीला वेळ लागू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी येणारे दिवसच सांगतील की सुटतील की अजून वाढतील. सो खूप महत्त्वाचा विषय होता. MPSCकडे जे काही मुलांनी मागणी केलेली होती त्याच्यावरती जवळजवळ 8-10 महिने लेट पडून सुद्धा अजून सुद्धा नवीन ॲड किंवा वयोमर्यादा वाढवली नाही, त्यामुळं लाखो मुलांचं नुकसान हे झालेलं आहे. आणि सेम पोलीस भरतीमध्ये सुद्धा सेम त्याच पद्धतीने आहे, फक्त अजून तो विषय बाहेर पडत नाही आहे. मुलांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता त्यांनी सांगूनच 3-4 महिने गेलेत. आता त्याच्या पुढं आता बघा, आता डिसेंबर आला, डिसेंबर संपलाच, आता डिसेंबर मिड आलेला आहे, अजून डिसेंबर संपेलच, मग पुढं काय? सो अशा पद्धतीनं योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार देतोय, आता पण दिलेली आहे. सो इन्फॉर्मेशन आवडली तर 100% लाईक करा, त्याच पद्धतीने चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या तिन्ही ग्रुप जे आहेत, व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप, लगेचच पटकन या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लगेचच जॉईन करायचं आहे. त्याचबरोबर मुंबई लेखीसाठी ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झाले त्यांच्यासाठी फास्ट ट्रॅक बॅच आपली चालू झालेली आहे. या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय आता त्याच्यावरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम पटकन ॲडमिशनसाठी प्रोसेस सांगेल. 99 रुपये फक्त वन टाइम भरायचे आहेत आणि कायमस्वरूपी बॅच आहे पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत. 99 रुपयेमध्ये सगळे विषय. सो कशा पद्धतीनं तयारी करून घेता येईल, 4, 5, 6, 7, 8, 10 मार्क वाढवता येईल ह्याच्याकडे लक्ष असणार आहे. त्यामुळं लवकर लवकर सुरुवात करा. काल आणि आज ह्या 2 दिवसामध्ये जवळ 200 ते 250 प्रश्न आपले क्विज स्वरूपात, प्रश्न उत्तर स्वरूपात झालेले आहेत आणि मुलांना याचा फायदा होता लक्षात ठेवायचा. त्यामुळे मुंबई पोलीससाठी अतिशय महत्त्वाची जी काही लेखी परीक्षा आहे ती तोंडावरती आलेली आहे. शेवटच्या 10 दिवसामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने रिव्हिजन करता आलं पाहिजे. मग चालू घडामोडी असतील, मराठी व्याकरण असेल, मुंबई स्पेशल असेल, GK GS असेल, सगळंचं सगळं त्याच्यामध्ये घेतोय आणि ग्रुप बी लेवलचं, अवघड लेवलचं सगळे घेतोय. त्यामुळे स्क्रीनवरती जो नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती पटकन मेसेज करून घ्या आणि आपल्या ग्रुपमध्ये लवकर लवकर जॉईन करा. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.